समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था नांदावी, या कायद्याचे राज्य अबाधित राहावे यासाठी वाशिम जिल्हा पोलीस दल सदैव दक्ष असून कायद्याचे पालन न करणाऱ्यांच्या विरोधात सतत कायदेशीर कारवाईचा सपाटा सुरू आहे. काही असामाजिक घटक समाजाची शांतता भंग करण्यासाठी व जनतेमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी शस्त्राचा वापर करतात. त्यांच्या विरोधात शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये कारवाई करण्यात येते. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक बच्चन सिंग I P S यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली विनापरवाना घातक अग्निशस्त्र व धारदार शस्त्र अवैधपणे बाळगल्याप्रकरणी तीन आरोपी विरुद्ध कलम तीन चार पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये कारवाई करण्यात आली आहे. दिनांक नऊ जून रोजी रात्रीच्या दरम्यान गुन्हे शाखा वाशिमचे पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांना पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की वाशिम येथील एक युवक त्याच्या इतर दोन साथीदारांसह वृंदावन पार्कमध्ये एका फ्लॅटमध्ये सोबत विनापरवाना घातक अग्निशस्त्र व धारदार शस्त्र बाळगून असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सोमनाथ जाधव यांनी गुन्हे शाखेच्या पथकासह वृंदावन पार्कमधील इमारतीत छापा कारवाई केली. वृंदावन पार्कमधील एका फ्लॅटमध्ये तीन युवकांना ताब्यात घेत पंचासमक्ष त्यांचे नाव, गाव विचारून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांनी त्यांचे नाव अभिषेक उर्फ गोलू पवन खडबडकर, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार काळेफाईल, वाशिम यांच्याकडून एक पिस्तल मॅगझिनसह मकसूद खान मुकबूल खान, वय वर्ष एकोणवीस, राहणार राहणार चिपा मोहल्ला, दिल्ली गेट, चित्तोड, राजस्थान यांच्याकडून एक रिव्हॉल्वर, बबन आकाश बबन जाधव, वय वर्ष वीस, राहणार नागठाणा, तालुका जिल्हा वाशिम यांच्याकडून एक धारदार खंजीर पंचासमक्ष जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर पोलीस स्टेशन वाशिम शहर येथे कलम तीन चार पंचवीस शस्त्र अधिनियमासह एकूण एकोणीसशे एकोणसाठ नुसार कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव, गुन्हे शाखा वाशिमचे पथक सपोनी अतुल मोहोकार, विजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक शब्बीर पठाण, पोलीस हवालदार गजानन अवघडे, दीपक सोनवणे, प्रशांत राजगुजर, राजेश राठोड, अमोल इंगोले, प्रवीण राऊत, गजानन गोटे, राम नागुलकर, ज्ञानदेव म्हात्रे, महेश वानखडे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश इंगळे, संतोष शेनखुडे, शुभम चौधरी, विठ्ठल सुर्वे, विठ्ठल महाले, दीपक घुणे, समीना शेख, रेश्मा ठाकरे, संगीता शिंदे, चालक रमेश जामकर, उमेश कांबळे यांनी पार पाडली. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.